ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत कालभैरव पौराणिक कथा. जो कोणी कालभैरवांना वंदन करतात त्यांना यमदूत देखील वंदन करतात. श्री काळभैरवांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना बारा वर्ष ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचे पुण्य हे मिळत असते. श्री कालभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये दिली आहे. एकदा श्री विष्णू व ब्रह्मदेव एकत्र बसलेले असताना त्या दोघांमध्ये आपणामध्ये श्रेष्ठ म्हणून वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्व सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. त्यावर विष्णू म्हणाले की मी त्या सृष्टीचा पालन करता आणि तारणहार आहे, तेव्हा मी श्रेष्ठ आहे. दोघांचा वाद मिटेना. तेव्हा त्यावेळी तेथे नारद मुनींचे आगमन होते आणि नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिका आश्रमी जावे, तेथे मुनीश्वर अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी, बदकावल्लभ ऋषी, दधीची ऋषी, मारीची ऋषी आणि पिप्पलाद मुनी आहेत, तेथे तुमचा वाद हा मिटू शकतो, असा सल्ला नारद मुनींनी त्यांना दिला. ते दोघे बद्रिकाश्रमी गेले असता तेथे गेल्यावर सर्व ऋषीमुनींनी त्यांना सांगितले की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहेत ते तुम्ही आम्हाला सांगावे. त्यावर सर्व ऋषीमुनी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कुणाला नमस्कार केला? त्यावर ऋषीमुनी म्हणाले, असंख्य ब्रह्मांड जयाचा खेळ, घडिता मोडिता ना लगे वेळ, तो ब्रह्मरूपी मृ मृगांग कथाळ अखेथेय झाला शिव तो. आम्ही तुम्हा दोघांना नव्हे शिवाला नमस्कार केला आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात ही तुमची विप्रती बुद्धी आहे. तुम्हा दोघांपेक्षा भगवान शिवश्रेष्ठ आहेत. या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषीमुनींनी सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरी आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना कोण श्रेष्ठ आहे हे विचारावे. तेव्हा विष्णू आणि ब्रह्मदेव ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचतात. त्यांना महाद्वारात शिवाची प्रतिमा दिसते. वेदपुरीमध्ये जाताच त्यांना यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद हे भेटतात. विष्णू व ब्रह्मदेव यांनी येण्याचे प्रयोजन सांगतात. ते सर्वजण म्हणाले की तुम्ही दोघे भगवान शिवाचे अंकुर आहात, हा तुमचा वाद व्यर्थ आहे. भगवान शिवच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. भगवान शिवाची कोणीच स्पर्धा करू शकत नाही. असे त्याचे उत्तर ऐकून दोघांनाही वेदांचा राग आला.
ते दोघेही वेदांना व ऋषीमुनींना अभद्र बोलू लागले, त्यांचा अपमान करू लागले. तेव्हा वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वरकडे जाण्याचा सल्ला दिला. तेथून ते दोघे ओंकारेश्वरकडे आले असता तेथे ओंकारेश्वरांनी त्यांचा श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हे सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यानंतर विष्णू व ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथेही ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वरांचा अपमान केला. तुम्ही सर्व शिवाला भुलले हे व इतर शब्दात त्यांचा अपमान केला. वेदांचा, ऋषीमुनींचा व ओंकारेश्वरांचा अपमान केल्यामुळे श्री शंकर तेथे प्रगट झाले. या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे श्री शंकराचा राग अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तेथे उग्रमुनी, लांब जटा असलेले हाती त्रिशूल, कंठी रुद्रमाला आणि कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री कालभैरवनाथ अवतीर्ण झाल्यानंतर श्री शंकरास म्हणाले की मला कोणत्या कार्यासाठी उत्पन्न केले आहे ते तुम्ही सांगावे. तेव्हा श्री शंकर म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? यावरून दोघांचा वाद चालू झाला. तुम्ही वेदपुरीत जाऊन त्याचा वाद मिटवावा. श्री शंकरांची आज्ञा घेऊन ती काळभैरवनाथ वेदपुरी जेथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तेथे तात्काळ आले. तेव्हा त्यांना दोघांनीही विचारले की तुम्ही कोण व कशासाठी आले आहात? तेव्हा श्री कालभैरवनाथांनी सांगितले की मी भगवान शिवाचा अवतार असून मला शिवाने निर्माण केले आहे. तुमचा श्रेष्ठत्वाचा वाद माझ्या नखासारखा असून मी तो तात्काळ सोडवील. तेव्हा मी कालभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले की तुम्ही एकवीस स्वर्गात जा व तेथे माझा मुकुट आहे तो पाहून या. व विष्णू सांगितले, सप्त पाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या. जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम काळभैरवनाथाच्या पादुका पाहण्यासाठी निघालो आहे, अजून किती खोल मला जावे लागेल? त्यावर पाताळकंद त्यांना म्हणाले की आजपर्यंत लक्ष कोटी युगे झाली व अनंत कोटी ब्रह्मांडातून तुमच्यासारखे कोटी विष्णू आले. ते पाताळात गेले, ते अजून वर आले नाही. त्यावर विष्णूचा अहंकार संपला व ते पुन्हा काळभैरवनाथांकडे आले. येईल तो श्रेष्ठ असेन. त्यानुसार दोघेही जाण्यास तयार झाले. विष्णू सप्तपाताळात जायला निघाले. विष्णू सहस्र योजने पाताळात जाऊ लागले. तेव्हा कुठे पहिल्या पाताळात येऊन पोहोचले तेथे त्यांना पाताळगंध भेटले. इकडे मुकुट शोधण्यासाठी ब्रह्मदेव पहिल्या स्वर्गात गेले. तेथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली. त्यावर ब्रह्मदेवाने विचारले की तू अजून किती ब्रह्मांडे फिरवावी लागतील? त्यावर मुकुट दिसले. तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की तुम्ही आतापर्यंत एक ब्रह्मांड फिरून इथपर्यंत आलात, असे अनंत ब्रह्मांडे फिरावे लागतील तेव्हा तुम्ही तेथपर्यंत पोहोचू शकाल. तोपर्यंत तुमचे आयुष्य संपून जाईल. तेव्हा मुकुटाचा नाद सोडून ब्रह्मदेव या त्या दोघांना म्हणाले की मला श्रेष्ठ पद मिळवण्यासाठी तुम्ही दोघी माझ्याबरोबर चला. श्री काळभैरवनाथांचा सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले आहेत. माझ्यासाठी तुम्ही खोटे बोलले तर तुम्हाला कुठलेही शाप लागणार नाही. त्यावर त्या दोघी येण्यास तयार होऊन ते तिघेही श्री काळभैरवनाथांकडे आले. तिथे आल्यावर ब्रह्मदेवाने मुकुट पाहून आल्याचे बोलू लागले. साक्षीदार म्हणून कामधेनू व केतकी आहे असे सांगितले. श्री काळभैरवनाथांनी क्षणात ओळखले की तिघेही खोटं बोलत आहे. त्यांना राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिर उडवले व नंतर कामधेनू शाप दिला की तू खोटे बोललीस म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल व केतकी शाप दिला की तू शंकराच्या डोक्यावर असते ते स्थान वर्ज्य होईल व तुझ्या स्वर्गाला काटे लागतील. त्यावर त्या दोघींनी माफी मागून उशाप मागितला. तेव्हा कामधेनू सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील. एवढ्यात श्री भगवान शंकर तेथे प्रगट झाले. त्या देवांचे जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्यांची दया आली. त्यांनी विचार केला की अहंकार झाला की मती फिरते व इष्ट देवतांचा ऋषींचा अपमान केल्यामुळे ब्रह्मदेवांची ही अवस्था झाली. त्यांना श्रींनी सांगितले की तुझ्याकडून घडले आहे तेव्हा तू ब्रह्मदेवांचे मुंडके घेऊन त्रैलोक्याची तीर्थयात्रा कर. ज्या ठिकाणी हे मुंडके तुझ्या हातातून गळून पडेल तेथे तुझे ब्रह्महत्येचे पातक हे संपेल. हे ऐकून श्री काळभैरवनाथ त्रैलोक्याची यात्रा करण्यास निघाले. तेथून ते दोघे ओंकारेश्वरकडे आले असता तेथे ओंकारेश्वरांनी त्यांचा श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद वाद हा व्यर्थ असून हे सर्वांड सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हे सुंदर व श्रेष्ठ आहे. हे ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माला सर्वांचा राग आला. तेथेही ऋषीमुनी वेदांचा व ओंकारेश्वरांचा अपमान केला. तुम्ही सर्व शिवाला भुलले. इतर शब्दात त्यांचा अपमान केला. इकडे शंकराने शिवगणास मनकर्णिकेचे पाणी आणण्यास सांगितले व ते शिवमंत्राने ब्रह्मदेवांवर शिंपून त्यांना जिवंत केले. तेथे ब्रह्मदेवांचा अहंकार संपला. श्री भैरवनाथ प्रथम तीर्थयात्रेला पातालमध्ये गेले. तेथून स्वर्गात गेल्यानंतर नंतर वैकुंठाशी गेले. श्री विष्णूने व लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. तेथून ते मृत्यूलोकी गेले. तिथे अकरा ज्योतिर्लिंगाची त्यांनी तीर्थयात्रा केली. तरी ब्रह्महत्येचे पातक सुटेना. जेव्हा शेवटचा ज्योतिर्लिंग कशी येथे जायचे राहिले होते म्हणून त्या ठिकाणी ते गेले असता काशीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मशीर गळून पडले. ब्रह्महत्येचे महापातक फिटले. नंतर काशी या ठिकाणी श्री भगवान शंकरांची पूजा अर्चा करून काळभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. आठ लक्ष वर्ष तेथे त्यांनी अनुष्ठान केले असता त्यावेळी ती श्री शंकर येथे प्रगट झाले. त्यांनी श्री काळभैरवनाथांवर प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे चौसष्ट कोटी शिवगण आहे त्यांचा तू अधिपती होशील व काशी क्षेत्राचा रक्षपाल तू झाला आहेस. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.